महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
करंजी येथे सावणे बबनराव सखाराम सरांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. करंजी येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असलेले सावणे सरांचा बौद्ध पंच कमिटीच्या वतीनं सेवापूर्ती निमित्त कार्यगौरव सोहळा संपन्न करण्यात आला. मुख्याध्यापक सावणे सर म्हणजेच अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व. करंजी गावातील शाळा ही सर्वोत्तम गुणसंपन्न कशी बनेल याकडे मात्र त्यांचं पुरेपूर लक्ष. सावणे सरांचा सेवापूर्ती सोहळा अत्यंत भावनिक वातावरणामध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच मुंजाजी डोहरे होते. जिल्हा परिषदेत शाळा इथून ते बुद्ध विहारापर्यंत ढोल ताशाच्या तालावर मुख्याध्यापक सावणे सर यांनी गावातील मुख्य रस्त्यानं मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून समृद्धी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रमेश मानवते सर, पूर्ण सहकारी साखर कारखान्याचे संचालक चांदू पाटील इंगोले, गोरखनाथ मलांडे, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक दासरावजी कोंडगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्याध्यापक सावणे सरांच्या कार्याबद्दल अनेक जणांनी भावनिक होत मत व्यक्त केलं. घरातील भाजीला तेल आहे का नाही हे बघू नका, परंतु आपल्या मुलाच्या पेनात शाई आहे का नाही हे बघा, असं प्राध्यापक रमेश मानवते यांनी आपल्या भाषणातून महत्त्वपूर्ण सल्ला दिला. कार्यक्रमाचं आयोजन सुनील थोरात, दिलीप भंडारे, रुस्तुम भंडारे, मिलिंद सरोदे, भास्कर सरोदे, संजय भंडारे यांच्यासह सर्व बौद्ध पंच कमिटी करंजी यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील थोरात यांनी करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
भावना तर मी शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. ज्या पाहिजे त्याच्यापेक्षा येथील बौद्ध कमिटी, गावकरी यांचं मला जेवढं प्रेम मिळालं ते प्रेम मी आयुष्यभर कधी विसरू शकत नाही.
किती वर्षे या गावामध्ये सेवा झाली आपली?
माझी एकूण सेवा इथं तेरा वर्ष झाली. अगोदर ही दुसरी टर्म आहे माझी मुख्याध्यापक म्हणून. नोव्हेंबर डिसेंबर तेवीस ते ती जून दोन हजार पंचवीसपर्यंत माझी सेवा झाली. या अगोदर पण होतो मी, ते त्यावेळेस मी सहकारी म्हणून होतो.
आपली सेवापूर्ती झाली, आता यानंतर गावकऱ्यांना काय आव्हान असेल आपलं?
माझं एकच असं आव्हान असेल की गावकऱ्यांनी प्रत्येकच्या घरातला एक तरी कर्मचारी सरकारी झाला पाहिजे, बनला पाहिजे.
सरांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम हा पूर्ण गावकऱ्याच्या वतीने तसेच बौद्ध पंच कमिटीच्या वतीने सेवापूर्तीचा कार्यक्रमचं नियोजन केलेलं आहे.
अ, बरेच वर्ष सरांनी आपल्या गावामध्ये सेवा दिली, कसा अनुभव आहे, काय सांगणार?
अ, सरांचं जर सांगायचं म्हटलं तर सरांचं पूर्ण लहान मुलापासून ते पूर्ण गावकऱ्याशी एकदम घनिष्ठ आणि एकदम जवळचे संबंध असून आणि पालका पालकांना त्यांची जिम्मेदारी सांगणं आणि मुलांना सुद्धा शाळेचा अ, जे रूल्स आहेत ते सुद्धा फॉलो करणं सरचं सरचं अ, शिक मुलाविषयी जास्त म्हणजे युनिफॉर्मचं आणि शाळेच्या विषयी महत्त्व जास्त होतं सरांचं.
बरं, आता सरांची सेवापूर्ती झाली, सर तर आता गावामध्ये नाहीत. सरांचा आदर्श म्हणून आपण गावासाठी काय करणार समजा गावामध्ये?
आणि सरांचा आदर्श म्हणून म्हणजे शब्दात तर सरांचं सांगताच येणार नाही आणि सर इथून गेले तरी सर आम्हाला भेट दरवर्षी देणारच आहे आणि काही बी सर म्हणले अडचण शाळेच्या विषयी आली तरी आम्हाला संपर्क साधा, मी तुमची दूर करू शकतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.